नमस्कार मंडळी, आज आपण सुक्या बोंबलाची भाजी बनवणार आहोत. हे सुके बोंबील घेतले आहेत मी धुवून स्वच्छ आणि वाटणासाठी मी घेतलं आहे आलं, मिरची, कोथिंबीर आणि लसूण अशी पेस्ट, कांदा, टोमॅटो, बटाटा, शेगवाची शेंग, हे असं सर्व साहित्य आहे. हळद, मसाला आणि मीठ, तेल आणि ही चिंच आहे, ही आपल्याला भाजी शिजल्यावर टाकायची आहे. आणि मी इथे अंडी बॉईल करत ठेवली आहेत, ती पण आपल्याला भाजीमध्ये टाकायची आहे. तर आपण तेल टाकूया. मी इथे तीन पळी तेल टाकलं आहे. कांदा टाकूया. कांदा असा छान थोडासा तांबूस होऊ द्या, परतून घ्या थोडा. कांदा आपला परतला आहे, थोडा लाल झालेला आहे. आता आपण हिरवं वाटण टाकूया, ते पण परतून घेऊया मस्त तेलावर. आता आपण टोमॅटो सोडूया, ते सुद्धा परतून घेऊया. आता आपण हे कापलेले बटाटे टाकूया, ते सुद्धा छान तेलामध्ये परतून घेऊया. पहा मस्त बटाटा. आता आपण शेगवाची शेंग टाकूया. ह्या शेगवाच्या शेंगा अनेक जातीच्या असतात, कडव्या असतात, गोड्या असतात. ह्या गोड शेंगा आहेत शेगवाच्या आणि ह्या खूप पौष्टिक असतात. ह्या आहारात आपल्या जायलाच हव्यात. काही लोक फक्त शेंगांची भाजी सुद्धा बनवून खातात. मी इथे बटाटा आणि शेगवाची शेंग आधी टाकून घेतली आहे आणि तेलावर मी परतवत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही आधी मसालेही टाकू शकता आणि नंतरही हे बटाटा वगैरे हे नंतरही टाकू शकता. आता आपण मसाले टाकूया. हा आमचा घरगुती मसाला आहे, हा मी एक चमचा टाकत आहे. हळद सुद्धा आम्ही आणून दळतो, रेडीमेड नाही आहे. आणि थोडंसं मीठ शिजण्यासाठी टाकायला हवं म्हणून मी थोडं मीठ टाकते, नंतर मी पुन्हा टाकणारच आहे. आता हे आपण परतून घ्यायचं मस्त.
सुके बोंबील आपण नंतर टाकणार आहोत, हे थोडं शिजल्यावर, कारण ते लगेच नरम पडतात नाहीतर. चिंच सुद्धा आपण भाजी शिजून झाल्यावर लावणार आहोत. आता आपण ह्यात पाणी टाकूया थोडं. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याच्यावर पाणी ठेवूया थोडंसं. आता आपण पाणी सोडूया ह्याच्यावर. बघा भाजीला छान उकळा आला आहे. आता आपण ह्यामध्ये सुके बोंबील टाकूया, जे मी आधीच धुवून घेतले होते स्वच्छ. आणि मस्तपैकी असे छान आपण परतून घेऊया. मी इथे अंडी बॉईल करून घेतली होती, ती सोलली आहे, पण ही अंडी ऑप्शनल आहे. ही तुम्हाला हवी असल्यास टाका, नाहीतर फक्त सुक्या बोंबलाचीच भाजी करा. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही अशी अंडी बॉईल करून भाजीमध्ये टाकल्यावर ती खूप टेस्टी लागतात. ही अशी बॉईल केलेली अंडी कोलंबीच्या भाजीत पण आपण टाकू शकतो, सुक्या करंदीच्या भाजीत पण आपण टाकू शकतो, खूप टेस्टी लागतात. हे जे आपण डिशमध्ये जे पाणी ठेवलं आहे ते मी आता दोन तीन वेळा आतमध्ये टाकलं आहे. जसं जसं भाजीतलं आपलं पाणी आटत जाते तसं हे गरम पाणी त्याच्यात आपण हे टाकायचं असते. एकदाच भाजीत पाणी कधी टाकायचं नाही. आता आपण ह्याच्यात चिंचेचं पाणी टाकूया. भाजी झाली आहे आपली. आणि मीठ टाकूया. आता भाजीला उकळी येत आहेत, आपण एक एक करून अंडही ह्याच्यात बॉईल केलेलं सोडूया. अंड ऑप्शनल आहे, हे तुम्हाला हवं असल्याचंच घ्या, नाहीतर फक्त सुक्या बोंबलाची भाजी उकळी आणून सोडून द्या. आता आपण थोडा वेळ झाकण ठेवूया परत. पहा आपल्या भाजीला छान उकळा आला आहे. अशी आपली भाजी तयार आहे.
बोलते एकदम शिजवायला टोमॅटो.